नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, नुसतं नाव ऐकलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात, नाही का? शौर्य आणि स्वाभिमान हे शब्द जणू त्यांच्यासाठीच बनले आहेत. तर आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण फक्त त्यांचा इतिहास नाही, तर त्यांचे विचार आणि त्यांचा वारसा समजून घेणार आहोत. कारण ते विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत.
ही फक्त एक घोषणा नाहीये, ही तर एका क्रांतीची गर्जना होती. जय भवानी, जय शिवाजी! अहो, या एका घोषणेत त्यांच्या संपूर्ण लढ्याची आणि स्वराज्याच्या त्या महान स्वप्नाची ताकद जाणवते. चला मग पाहूया, कुठून आलीय ही ऊर्जा?
का मग शिवाजी महाराज नेमके कसे होते? म्हणजे त्यांचे गुण तर अनेक होते, पण दोन गुण असे होते की जे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खरा पाया होते. एक म्हणजे त्यांचं धैर्य आणि दुसरं म्हणजे त्यांची विलक्षण बुद्धिमत्ता. एक धैर्यवान आणि तितकेच हुशार राजे. कारण बघा, फक्त धैर्य असून भागत नाही, त्याला बुद्धीची जोड असावी लागते. आणि हेच तर शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. त्यांचं शौर्य कधीच आंधळं नव्हतं, तर ते एका अचूक रणनीतीने भरलेलं होतं. त्यांची प्रत्येक लढाई, प्रत्येक तह, सगळं काही याच धैर्य आणि बुद्धिमत्तेच्या जबरदस्त मिलापातून घडलं.
बरं, पण हे धैर्य आणि ही बुद्धिमत्ता ते वापरत कशासाठी होते? त्यांच्या मनात ना एक खूप मोठा ध्येय होतं, एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न होतं स्वराज्याचं.
जरा विचार करा, शिवनेरीच्या त्या उंच कड्यांवर जन्मलेला एक लहान मुलगा आणि त्याने केवढं मोठं स्वप्न पाहिलं असेल. स्वप्न होतं स्वराज्याचं. म्हणजे काय, तर आपलं स्वतःचं राज्य, जिथे लोकांवर दुसऱ्या कोणाची नाही तर आपली सत्ता असेल, आपला न्याय असेल.
आणि हे फक्त एक स्वप्न राहिलं नाही, तर ते त्यांच्या आयुष्याचं ध्येय बनलं. एक स्वतंत्र मराठा राज्य उभं करायचं, जिथे प्रत्येक माणसाला सन्मानाने आणि स्वातंत्र्याने जगता येईल. हेच त्यांचं अंतिम उद्दिष्ट होतं.
पण इतकं मोठं स्वप्न सत्यात उतरणार कसं? त्यासाठी त्यांनी काही ठाम तत्व वापरली. त्यांचं राज्य फक्त तलवारीच्या जोरावर नव्हतं, तर ते रयतेच्या म्हणजे लोकांच्या विश्वासावर उभं होतं. आणि म्हणूनच ते होते शेतकऱ्यांचे खरे रक्षणकर्ते. त्यांची बुद्धिमत्ता सगळ्यात जास्त कुठे दिसली असेल ना, तर ती त्यांच्या युद्धनीतीमध्ये. मोठमोठ्या शत्रूंना सामोरं जाताना त्यांनी नेहमीच्या पारंपरिक पद्धती बाजूला ठेवल्या आणि एक अशी अनोखी पद्धत वापरली जी शत्रूच्या कल्पनेच्याही पलीकडची होती.
आणि ती पद्धत होती गनिमी कावा. आता गनिमी कावा म्हणजे नेमकं काय? तर आपल्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा पुरेपूर फायदा घ्यायचा, वाऱ्याच्या वेगाने यायचं, शत्रूवर अचानक हल्ला करायचा आणि तो सावध होण्याआधीच तिथून नाहीसं व्हायचं. अहो, या एका तंत्राने त्यांनी मोठमोठ्या फौजांना अक्षरशः धूळ चारली. हेच होतं त्यांच्या लष्करी यशाचं खरं रहस्य.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांचं स्वराज्य फक्त लष्करी विजयावर उभं नव्हतं. त्याचा खरा पाया होता न्याय. शेतकऱ्यांचं रक्षण करायचं, गरिबांचं रक्षण करायचं आणि कोणताही भेदभाव न करता सगळ्यांना समान न्याय द्यायचा, ही त्यांच्या शासनाची मुख्य तत्व होती. आणि यामुळेच ते खऱ्या अर्थाने रयतेचे राजे ठरले.
महाराज तर इतिहासात जमा झाले, पण ते जाताना मागे काय सोडून गेले? फक्त एक राज्य? नाही, तर एक विचार, एक आदर्श. चला तर मग त्यांच्या या कधीही न जुन्या होणाऱ्या शिकवणीकडे वळूया.
महाराजांची शिकवण आहे ना, ती एकदम सोपी आहे, पण तितकीच प्रभावी. ते काय सांगायचे? एक, कठोर मेहनत करा, कारण त्याशिवाय काहीही मिळत नाही. दोन, सगळ्यांशी चांगलं वागा आणि सतत काहीतरी नवीन शिकत राहा. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मातीवर, आपल्या देशावर मनापासून प्रेम करा. हे तीन साधे विचार आजही आपलं आयुष्य बदलू शकतात, नाही का?
तर मग या सगळ्या शिकवणीचं सार काय निघतं? सोपं आहे. त्यांच्या या आदर्शांवर चालून आपण एक व्यक्ती म्हणून आणि एक समाज म्हणून अधिक मजबूत आणि चांगले बनू शकतो. मला वाटतं हीच त्यांनी आपल्याला दिलेली सगळ्यात मोठी देणगी आहे.
आणि म्हणूनच जेव्हा आपण जय शिवाजी, जय महाराष्ट्र असं म्हणतो ना, तेव्हा आपण फक्त एका राजाचा जय जयकार करत नसतो, तर त्याच्या शौर्याचा, त्याच्या न्यायाचा आणि त्याच्या देशप्रेमाचा जय जयकार करत असतो. तर मग जाता जाता एक प्रश्न मनात येतो. धैर्य, स्वराज्य, न्याय की देशप्रेम? शिवाजी महाराजांनी दिलेला यातला नेमका कोणता विचार आजच्या काळात आपल्याला सगळ्यांच्याच दिशा दाखवू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?